श्री अष्टविनायक मंडळ शाहूनगर व भैया ग्रुप शिरोळ यांच्या संयुक्त विद्यमानं श्री बुवाफन महाराज उत्सव व हजरत नूर खान बादशाह उरूस सोमवार दिनांक 10 नोव्हेंबर 2025 ते शुक्रवार 14 नोव्हेंबर 2025 या कालावधीत भव्य दिव्य स्वरूपात साजरा होणार आहे. या पार्श्वभूमीवर गुरुवार दिनांक 9 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 5 वाजता ग्रामदैवत श्री बुवाफन महाराज मंदिर येथे वर्गणी पावती पुस्तकाचं पूजन करण्यात आलं. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून धार्मिक विधी पार पाडण्यात आला. कार्यक्रमात श्री अष्टविनायक मंडळ शिरोळ उरूस कमिटीचे अध्यक्ष श्री किरण माने गावडे, उपाध्यक्ष सुनील पांढरे, माजी नगराध्यक्ष अमरसिंह माने पाटील, अर्जुन काळे, रणजितसिंह पाटील, बजरंग काळे गुरुजी, शिवाजी सांगले, रामदास गावडे, अण्णासाहेब गावडे, चंद्रकांत गावडे, NY Jadhav, Shivajirao Mane Deshmukh, Dhanaji Patil Nardekar, Avinash उर्फ पांडुरंग माने, गजानन संकपाळ, सचिन शिंदे, दत्ता बोरगावे पाटील, अविनाश टारे, रावसाहेब पाटील, धैर्यशील माने पाटील, अमर माने, सूरज कांबळे, संभाजी भोसले, श्रीवर्धन माने देशमुख, सुभाष आवळे, दीपक शिंदे, उल्हास उत्तम पाटील, अमर शिंदे, चंद्रकांत चुडमुंगे, अनिल लोंढे, अमित संकपाळ, बाळासाहेब शेख MD, Suresh Kamble, Nandu Gajare, Chandrakant Gawali, Suhas Koli, Raju Kamble, Shri Ashtavinayak मंडळाचे सर्व सभासद आणि शिरोळ परिसरातील नागरिक, मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. मंदिराचे पुजारी अमोल हिरेमठ, शिवशांत हिरेमठ, महंतया हिरेमठ यांनी पूजन कार्य केलं. यावेळी पौर्णिमा प्रसादाचे प्रमुख फतेसिंह गावडे यांची उपस्थिती लाभली. उत्सवाच्या तयारीस जोर धरू लागला असून यंदाचा उरूस व उत्सव अधिक भव्य व भक्तिभावपूर्ण वातावरणात पार पडेल अशी माहिती आयोजकांकडून देण्यात आली आहे. मराठी एस न्यूजसाठी शिरोहून दिलीप कोळी.